हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 31 डिसेंबर 2025. आजचा दिवस मित्रांनो इंग्रजी वर्षातील शेवटचा दिवस आहे. शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. मध्यरात्री 1:48 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. मध्यरात्री 1:30 रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री 9:14 शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 3:27 बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 1:48 कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जवळच्या ज्योतिषाकडे जावे, आपले जन्मकुंडली त्यांना दाखवावे आणि जन्मकुंडलीमध्ये शनीची पोझिशन पाहावी. तो जर अशुभ असेल तर नक्कीच आपल्याला धार्मिक सेवा शनिदेवतेच्या संबंधी करणे गरजेचे आहे. शुभ स्थितीत असेल तर काही करण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:13 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:11 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबरपासून, शुक्र ग्रह 14 डिसेंबरपासून अस्तंगत होत चाललेले आहे. तर वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेला आहे. हे तीनही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्थे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे कृतिका नक्षत्रे साध्य योगे बहुकरणे द्वादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर हे आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले जानेवारी दिनांक 1, 2, 8, 10, 11 आणि 12. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 2 आणि 5. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 1, 5 आणि 12. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 2, 5, 11 आणि 12. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 1, 5, 8, 10 आणि 11. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी, तर देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. यामधील काळामध्ये या विधींचा कारक ग्रह शुक्र ग्रह हा अस्तंगत होत चाललेला आहे, त्यामुळे मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास व पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये भागवती एकादशी आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. भगवान विष्णूजी आणि लक्ष्मी मातेची आपल्याला सेवा करायची आहे, मंत्रजप करायचा आहे, दानधर्म करायचा, उपवास करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले संबंधित कोणी परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे किंवा पिंडदान रहितही आपण करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 1:30 पर्यंत घबाड योग असणार आहे. हा घबाड योग अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो. याचा अनुभव आपण घेऊ शकता. या दरम्यान आपण जे काही कामे कराल त्याचे फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होईल, दुप्पट तिप्पटही मिळू शकते मित्रांनो. अग्निपृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नवीन काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकाल. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून आपण या काळामध्ये महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये, रेग्युलर कामे करावी, जेणेकरून आपल्याला अपयशाची शक्यता राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.